मला एक सांगा, अख्ख्या अख्ख्या प्रोसेसमध्ये एकही सरकारी फॉर्म सत्ताधारी लोकांचा का नाही एकही फॉर्म बाद होत? विरोधकांचेच कसे होतात? उबाठाचे होतात, राष्ट्रवादीचे होतात, मनसेचे होतात, अपक्षांचे होतात, का नाही सत्ताधाऱ्यांचा एकही फॉर्म बाद झाला? त्यांनी काल आमच्या ही ताई आहे, तिचा फॉर्म रिजेक्ट करायला म्हणजे तिने सुपारी घेतली होती आणि ती सुपारी घेतल्यासारखी वागत होती. ही मुलगी, कॅमेरा तुम्ही चेक करा, निवडणूक यंत्रणेचा जो कॅमेरा आहे, तिला सांगितलं एकच पेपर कमी नव्हता होता तिच्याकडे. पेपर म्हणजे तो त्याने काय निवडणूक यंत्रणेवर फरक पडेल असं काही पेपर नव्हता, डॉक्युमेंट नव्हतं. म्हणजे तिचा ॲफिडेव्हिट चुकला होता, फॉर्म चुकला होता, असं काही नाही. मतदान ह्याचा दाखला होता ना, कसा दाखला होता? हा बघा, हा मतदानाचा दाखला होता सर. हा बरोबर, हा एकच पेज तिचा दाखला काढलेला, तो पण तुम्हाला सांगतो काय झालं. हा बघा, हा दाखला आहे ना, हा सर, हा दाखला त्या खरं त्या दाखल्याची गरजही नाही, कारण आम्ही मतदान, हा मतदार असल्याचा दाखला आहे, बरोबर आहे. या दाखल्याची तशी निवडणुकीच्या दृष्टीने अहमियत नाही, कारण आम्ही फॉर्म जेव्हा भरतो त्यावेळेला यादीमध्ये आमचं नाव आहे म्हणून तर आम्ही फॉर्म भरतो ना सर, बरोबर आहे. त्या बाईने ही मुलगी जाऊन 10:30ला आत बसली, बरोबर आहे. 11 वाजता, 11च्या आत आणून द्यायचं, ती मुलगी 10:30 वाजता गेली, 10:30 वाजता ती सगळे नाश्ता करत बसली, बरोबर आहे. मग तिथे असलेल्या त्या गार्डनी त्यांना सांगितलं तुम्ही 11 वाजता आत या. ही 11 वाजून 5 मिनिटांनी पटकन पुन्हा आत गेली. मी बोलते ना, मी नाही घेणार, 11 वाजून गेले. वागळे क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक
17, 18 ITI.
माझं मत आहे की सर, हा पेपर नाही म्हणून तिचा फॉर्म जर रद्द होत असेल तर याच्यापेक्षा वाईट काय? मला एक सांगा, अख्ख्या अख्ख्या प्रोसेसमध्ये एकही सरकारी फॉर्म सत्ताधारी लोकांचा का नाही एकही फॉर्म बाद होत? विरोधकांचेच कसे होतात? उबाठाचे होतात, राष्ट्रवादीचे होतात, मनसेचे होतात, अपक्षांचे होतात, का नाही सत्ताधाऱ्यांचा एकही फॉर्म बाद झाला?
बंडखोरांचे होतात.
बंडखोरांचे जे नको ते सगळे बंडखोर बाद झाले,
अगदी ठरवून निवडून निवडून बाद केलेले आहेत फॉर्म.
बाद केले फॉर्म नीट तपासून तपास, एक सत्ताधारी का नाही बाद होऊ शकत? मला एक उदाहरण दाखवा की इथे सत्ताधारी बाद झाला. सो हे सगळं प्लॅनिंग होतं, ठरवून गेलं गेलं होतं. सत्ताधारी एकही फॉर्म कुठेही बाद झाला नाही, पण विरोधकांचे फॉर्म बाद झाले, अपक्षांचे फॉर्म बाद झाले. हे सगळं पाहता ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा ही अतिशय वाईटरित्या चालवली जाते. या संपूर्ण निवडणूक यंत्रणेमध्ये आता हे निवडणूक यंत्रणा म्हणजे कोण? हे जे ठाणे महानगरपालिका असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिक असलेले अधिकारी, हेच कुठेतरी निवडणूक अधिकारी म्हणून जातात. यांचा सगळ्यांची सत्ताधारी नेत्यांची साटलोट असतं आणि ते सत्ताधारी नेते आणि हे राजकीय नेते मिळून ही पूर्ण निवडणूक यंत्रणा मलिन करतात.